नमस्कार, आजच्या भागामध्ये आपण बघूया, इथे पूर्णाजी विमलला विचारत असते की विमल अगं तबक तयार झालं की नाही? तेव्हा विमल म्हणते हो पूर्णाजी, तबक तयार आहे आणि पुरणपोळीसाठी सगळी तयारीसुद्धा केलेली आहे. एकदा का सायलीताई आल्या की गरमागरम पुरणपोळ्या करते आणि त्यांना खायला देते. तर इथे विमलने सुद्धा सगळी तयारी करून ठेवलेली असते. तेव्हा आता सायली घरी येणार असते तर घरातलं वातावरण हे खूपच जास्त आनंदी झालेलं असतं, सगळेजण खुश हे झालेले असतात. तेवढ्यातच इथे पूर्णाजी म्हणत असते की अस्मिता, त्या उशा वगैरे व्यवस्थित लावून ठेव बरं आणि तूसुद्धा उरलेली कामं करून घे आणि प्रिया तूसुद्धा बसून राहू नकोस, अस्मिताला काय लागेल ती मदत कर. तेव्हा इथे आता प्रिया म्हणत असते की सायली येणार आहे तर सगळेजण किती एक्सायटेड झालेत, चला वाजवा आता ढोल ताशे वाजवा आणि हत्तीवरून मिरवणूक काढा आणि सगळ्यांना पेढे वाटा. तेव्हा प्रिया म्हणत असते की सायली येणार आहे तर सगळ्यांना आनंद झाला आहे, पण मला आनंद झाला आहे की विचारा. तर इथे प्रियाला खूपच जास्त राग आलेला असतो, कारण तिला भीती वाटत असते सायली आल्यानंतर तिने जर सगळ्यांना सांगितलं की सायलीच्या पडण्यामागे प्रियाचा हात होता तर मग काय होणार. तर इथे अर्जुन आता सायलीला घरी घेऊन येतो. तेव्हा रविराज काका म्हणतात की ते बघा पूर्णाई, सायली आली. तेव्हा सायलीला बघून पूर्णाजी खूपच जास्त खुश होते आणि म्हणते अगं विमल लवकर तबक घेऊन इकडे ये आणि या सगळ्यांनी इकडे या. सगळेजण आता सायलीचं स्वागत करण्यासाठी दारामध्ये येतात आणि इथे कल्पना म्हणत असते की सायली बाळा आता तू ठीक आहेस ना? तेव्हा सायली म्हणते हो आई, आता मी एकदम ठीक आहे, काळजी करण्याचं काही कारण नाही आहे. तेव्हा इथे सगळेजण आपल्या काळजीने व्याकुळ झालेलं बघून सायली खूपच जास्त इमोशनल होते. तेव्हा अर्जुन म्हणतो की चल सायली आतमध्ये जाऊया. तेव्हा पूर्णाजी म्हणते की थांबा, आधी इथेच थांबा. अस्मिता म्हणते आता काय झालं? तेव्हा पूर्णाजी म्हणते की माझी नातसून एवढ्या दिवसांनी आता घरी परत येते एवढ्या मोठ्या संकटातून, मग तिची दृष्ट काढायला नको का, तिचं औक्षण करायला नको का मला? तेव्हा इथे विमलने तबक तयार करून आणलेलं असतं आणि पूर्णाजी आता सायलीचं औक्षण करत असते, तिची दृष्ट काढत असते. तेव्हा प्रतिमाला ते सगळं बघून खूपच जास्त छान वाटतं. खरं तर ते सगळं प्रतिमाला करायचं असतं, पण ती मागे उभं राहून सगळं काही बघत असते. तेव्हा पूर्णाजीसुद्धा खूपच जास्त आनंदाने इथे आता सायलीचं स्वागत करत असते. तेव्हा सायलीला आता पूर्णाजीच्या डोळ्यातलं अश्रू बघून खूपच जास्त रडायला येतं. तर इथे सायलीला कळलेलं असतं की आता पूर्णाजीच्या मनामध्ये मी काय जागा निर्माण केलेली आहे. तेव्हा इथे सगळ्यांचा चेहऱ्यावरचा आनंद बघून सायलीसुद्धा खूप जास्त आनंदी झालेली असते. आपल्या घरी येण्याने सगळेजण किती खुश आहेत या गोष्टीने सायली आता समाधानी झालेली असते. तेवढ्यातच इथे प्रताप काका म्हणत असतात की सायली बाळा आता पुन्हा आमच्या जीवाला असा घोर लावू नकोस, आम्हाला खरंच हे सहन होत नाही. तेव्हा पूर्णाजी म्हणते नाहीतर काय, हे बघ सायली आता पुन्हा अशा रीतीने घराबाहेर जाऊ नकोस गं, आता ह्या वयेमध्ये हे सगळे धक्के सहन होत नाही आणि तू जर पुन्हा अशी गेलीस ना तर मला ते सहनच होणार नाही आहे.
तर इथे सगळेजण आता सायलीच्या काळजीपोटी तिला आता स्वतःची काळजी घ्यायला सांगत असतात, कारण ती आता सगळ्यांसाठी खूपच जास्त महत्त्वाची व्यक्ती ठरलेली असते. तर इथे नागराजने आता पक्याला मारलेला असतो, त्याचा खून केलेला असतो. तेव्हा नागराज घाबरतो आणि म्हणतो की महिपत, अरे हे प्रकरण तुझ्या अंगाशी तर येणार नाही ना? तेव्हा महिपत म्हणतो की नाही, माझ्या अंगाशी येतील अशी मी प्रकरणं करतच नाही. तेव्हा इथे महिपत म्हणत असतो की ये इकडे ये, लवकर इकडे ये, याला घेऊन जा इथून, या पक्याला इथून घेऊन जायचं आणि याची विल्हेवाट लावायची आणि याच्याबरोबर जी दोन माणसं होती ना त्यांनासुद्धा माझा निरोप द्यायचा, म्हणायचं की महिपत शेठने बक्षीस घ्यायला बंगल्यावरती बोलावले आणि त्यांनासुद्धा इथे बोलवायचं, कळलं ना? तेव्हा जा आता याला घेऊन जा आणि त्यांना निरोप देऊन लवकरात लवकर इथे बोलावून घ्या, असं आता महिपत म्हणत असतो. तर इथे आता प्रतिमाला मारण्यासाठी जी काही सुपारी दिलेली असते पक्याला आणि पक्याने ते काम पूर्ण केलेलं नसतं, त्यामुळे त्याला आता ठार मारून टाकलेलं असतं. तर इथे सुभेदारांच्या घरी आता चैतन्याचं वातावरण असतं, कारण का सगळेजण खुश असतात सायलीच्या येण्यामुळे. तेव्हा इथे प्रताप काका म्हणतात, सायली आता तुला काही त्रास तर होत नाही आहे ना बाळा, ठीक आहेस ना तू? तेव्हा सायली म्हणते, हो बाबा मी एकदम ठीक आहे, फक्त माझा कान थोडासा दुखतोय, बाकी मी एकदम ठणठणीत आहे, मला काही त्रास होत नाही आहे. तेव्हा विमल त्यांनी म्हणते की सायलीताई हे घ्या, तुमच्या आवडीचा चहा घेऊन आली आहे. तेव्हा इथे आता चहा घेत असताना अश्विन म्हणत असतो की नाही या विमल आणि सायली वहिनी, तुला आता जोपर्यंत बरं वाटत नाही तोपर्यंत तुझी काही पथ्यपाणी असणार आहेत आणि ती तुला फॉलोसुद्धा करायची आहेत. तेव्हा अर्जुन म्हणत असतो की अश्विन तू एक काम कर ना, सायलीचा डाएट चार्ट तू तयार कर, तिला काय खायचं आहे काय नाही, कशी औषधं घ्यायची आहेत हे सगळं तू मला लिहून दे आणि तो डाएट चार्ट मी स्वतः फॉलो करेन, मी स्वतः लक्ष देऊन बघेन की त्या पद्धतीने सगळं काही घडतंय की नाही, ठीक आहे ना? तेव्हा इथे अर्जुन असं म्हणाल्यानंतर सगळेजण आश्चर्याने त्याच्याकडे बघायला लागतात, कारण सायलीची किती काळजी आहे अर्जुनला हे सतत त्याच्या वागण्या बोलण्यातून दिसत असतं. तर इथे चैतन्य म्हणत असतो, अरे देवा, मग आता हा चहा वाया जाणार का? नाही नाही, मी वाया जाऊ देणार नाही, कारण मला काही पथ्य पाणी नाही आहेत ना, हा चहा मी पितो, द्या विमलताई इकडे द्या. तेव्हा इथे आता विमलच्या हातातून चैतन्य चहाचा कप घेतो आणि लगेच प्यायला सुरुवात करतो. तेव्हा पूर्णाजी म्हणत असते की आज या घरामध्ये आनंदाचं वातावरण आहे, नाहीतर रडून रडून माझा तर दिवस जात होता तुमच्या काळजीने. तेव्हा इथे सायलीला वाईट वाटतं. सायली म्हणत असते, पूर्णाजी मला माफ करा, माझ्यामुळे तुम्हाला खरंच खूप सगळ्यांना त्रास झाला ना, आणि स्पेशली तुम्हाला तर खूपच. तेव्हा पूर्णाजी म्हणत असते की सायली अगं लेकीला त्रास झाला ना तर लेकीचा त्रास बघून आईला त्रास होतोच, पण त्याच्यामध्ये लेकीची काही चुकी नसते, तर लेकीच्या प्रेमापोटी आईला तो त्रास होत असतो. तेव्हा कल्पना म्हणत असते, सायली अगं आम्हाला तर त्रास होतच होता, पण तुला माहिती आहे का, तुला अशा अवस्थेमध्ये बघून प्रतिमाचा जीव खूपच जास्त व्याकुळ झाला होता, तुला माहिती आहे का? तेव्हा इथे अस्मिता काही बोलायला जाणार तेवढ्यातच कल्पना म्हणते, अस्मिता बोलते ना मी, तू जरा शांत बस ना. तेव्हा इथे कल्पना म्हणत असते की प्रतिमा जेव्हा हॉस्पिटलमध्ये आली ना तेव्हा तुला शुद्ध आली. मला असं वाटते सायली, तुझ्यामध्ये आणि प्रतिमामध्ये गेल्या जन्माचं काहीतरी घट्ट नातं आहे, म्हणून तर प्रतिमा तुला बघून एवढी व्याकुळ झाली होती आणि ती हॉस्पिटलमध्ये आल्याच्या नंतरच तुला शुद्धसुद्धा आली होती. तेव्हा इथे आता सायली प्रतिमाकडे बघत असते. तेव्हा प्रतिमा तिच्या जवळ येते आणि तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत असते. तेव्हा त्या दोघींमधलं प्रेम बघून इथे सगळेजण खूपच जास्त आश्चर्यचकित होतात. कल्पना म्हणत असते की प्रतिमा, तू जेव्हा सायलीला भेटायला आली होतीस ना तेव्हा तू आम्हाला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत होतीस, काय सांगत होतीस ते सांगशील का? तेव्हा विमल म्हणत असते, नाहीतर काय, कविताताई मला आधीसुद्धा भेटल्या होत्या ना तेव्हासुद्धा त्या काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत होत्या. तेव्हा पूर्णाजी म्हणते, म्हणजे? तेव्हा इथे कुसुमताई म्हणते की पूर्णाजी, मला कविताताई म्हणजे प्रतिमाताई आहेत ना त्या मला आधीसुद्धा भेटल्या होत्या, म्हणजे आमच्या दोघींची ओळख ही आधीच झाली होती, पण तेव्हा मला माहिती नव्हतं की कविताताई म्हणजे तुमच्या प्रतिमाताई आहेत, मला ते आत्ता कळलं हॉस्पिटलमध्ये. तेव्हा कुसुमताई म्हणते की आमच्या दोघींची आधीसुद्धा ओळख झाली होती, त्यावेळेला प्रतिमाताईंचा ॲक्सिडेंट झाला होता आणि एक रिक्षा त्यांना धडकली होती, तेव्हा त्यांच्या हाताला खूप जास्त दुखापत झाली होती, खूप रक्त येत होतं आणि मग तेव्हा मी त्यांना हॉस्पिटललासुद्धा घेऊन गेले होते. हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर मला कळलं की तिथे सायलीसुद्धा ॲडमिट आहे, सायलीवरतीसुद्धा हल्ला झाला होता. आणि मग तिथे गेल्यानंतर मी कविताताईंना तिथे बसायला सांगितलं आणि त्यांच्या हाताची ट्रीटमेंट करायला सांगितली आणि त्याच्यानंतर कविताताई कुठे गेल्या मला काही कळलंच नाही. तेव्हा इथे कुसुमताई म्हणते, आणि त्याच्यानंतरला आम्ही पुन्हा एकदा भेटलो होतो आणि पुन्हा त्या गायब झाल्या होत्या आणि त्याच्यावरती आम्ही आत्तासुद्धा भेटलो. तेव्हा इथे आता कुसुमताईने सगळी घटना सांगितलेली असते. तेव्हा इथे कुसुमताई म्हणते, तेव्हा तुम्ही हॉस्पिटलमध्ये मला काहीतरी सांगत होता, ते काय होतं ते आम्हाला काही कळलं नाही. तेव्हा इथे प्रतिमा आता खाणाखुणा करून सांगण्याचा प्रयत्न करत असते की मागच्या वेळेला जेव्हा माझा अपघात झाला होता त्यावेळेला मी सायलीला हॉस्पिटलमध्ये भेटले होते आणि तेव्हा मी तिला रक्त दिलं होतं, पण या खाणाखुणा कुणालाच कळत नसतात. तेव्हा सायली म्हणते, तुम्ही मला आधीसुद्धा हॉस्पिटलमध्ये भेटायला आला होतात का? तेव्हा प्रतिमा म्हणते हो. तेव्हा इथे प्रतिमा तिला खाणाखुणा करून सांगते की त्यावेळेला मीच तुला रक्त दिलं होतं. तेव्हा सायली म्हणते, तेव्हा मला तुम्हीच रक्त दिलं होतं का आणि त्यामुळेच माझा जीव वाचला होता. तेव्हा इथे सगळ्यांनाच खूप जास्त आश्चर्य वाटतं. तेव्हा प्रताप काका म्हणतात, म्हणजे हॉस्पिटलमध्ये प्रतिमाने सायलीला रक्त दिलं होतं आणि त्यामुळे सायलीचा जीवसुद्धा वाचला होता, ती तूच होतीस का जिने रक्त देऊन तिथून निघून गेली होती? त्या बाईला आम्ही खूप शोधण्याचा प्रयत्न केला होता पण ती आम्हाला काही सापडली नव्हती. म्हणजे प्रतिमा ती तूच होतीस? अगं तुला माहिती आहे का तुझ्यामुळे सायलीचा जीव वाचला होता.
तेव्हा इथे सायलीला आठवतं जेव्हा प्रतिमाने रक्त दिलं होतं आणि त्यानंतर प्रतिमा सायलीला भेटायला सुद्धा आली होती, तेव्हा सायलीने डोळे उघडलेले असतात आणि तेव्हा ती बघते तर काय, तिथे प्रतिमा उभी असते. पण त्यानंतर प्रतिमा लगेच तिथून निघून जाते. तेव्हा इथे सायलीला आश्चर्य वाटतं की प्रतिमाच्या येण्यानेच सायलीला शुद्ध येत असते. तेव्हा इथे अर्जुन म्हणत असतो की प्रतिमा आत्या, त्या वेळेला आम्ही त्या बाईला खूप शोधण्याचा प्रयत्न केला, तेव्हा तू थोडा वेळ जर थांबली असतीस ना तर आम्हाला तू तेव्हाच सापडली असतीस. तेव्हा पूर्णाजी म्हणत असते, योगायोग आहे ना, म्हणजे त्यावेळेला सुद्धा प्रतिमा आपल्याजवळ आली होती, कारण आपल्या घराजवळ तिची नाळ जोडलेली आहे ना. तेव्हा प्रिया म्हणत असते, ह्या घराजवळच नाही तर सायलीजवळ तिची नाळ जोडलेली आहे आणि म्हणून तर दोघींचा ब्लड ग्रुप हा मॅच होतोय. तेव्हा इथे प्रिया म्हणत असते, आता फक्त कोणी हा प्रश्न विचारायला नको की या दोघींचा ब्लड ग्रुप कसा काय मॅच झाला. तेव्हा इथे प्रताप काका म्हणत असतात की बरं झालं, त्यावेळेला सुद्धा प्रतिमाने मदत केली होती आणि ह्या वेळेला सुद्धा तिची खूप जास्त मदत झाली, आता सगळं काही ठीक झालेलं आहे. तेव्हा रविराज काका म्हणतात, पण एक प्रश्न उरतोच, सायली पडली कशी काय? कारण ती कधीच असा धांदरटपणा करत नाही, मग अचानक अशी सायली तू कशी काय पडलीस? तेव्हा सायली म्हणते मनामध्ये की आत्ताच प्रियाचं नाव सांगायला नको, जर मी आता सांगितलं की प्रियाने मला पाडलं तर रविराज काकांना खूप जास्त वाईट वाटेल आणि कदाचित घरातलं वातावरणसुद्धा बिघडेल. तेव्हा प्रिया म्हणत असते की बाबा अहो हा काय प्रश्न झाला का, आता माणूस पडतो का, याचं काही कारण असतं का? पडली असेल ती, पण आता ती ठीक आहे ना, आता तिला आराम करू द्या, जास्त कोणी काही प्रश्न विचारू नका. तेव्हा कल्पना म्हणत असते की सायली तू सुद्धा आता आराम कर बाळा. आणि इथे आता सायली खूपच जास्त इमोशनल होते, कारण कुसुमताई रडत असते. तेव्हा ती विचारते, कुसुमताई काय झालं गं? तेव्हा इथे कुसुमताई रडत असताना बघून कल्पना म्हणते की कुसुमताई मला माहिती आहे तुम्हाला सायलीची खूप जास्त काळजी वाटते, पण तुम्ही बघताय ना अर्जुन आहे तिची काळजी घ्यायला आणि अर्जुनचं किती प्रेम आहे सायलीवरती हे सुद्धा तुम्हाला माहिती आहे. तेव्हा कुसुमताई म्हणते, हो अगदी बरोबर, मला माहिती आहे. तेव्हा कल्पना म्हणते, आणि जेव्हा सायली शुद्धीवरती आली नव्हती तेव्हा तर अर्जुनने सगळं हॉस्पिटल डोक्यावरती घेतलं होतं, पूर्ण हॉस्पिटल त्याने हलवलं होतं, हे पण तुम्हाला माहिती आहे. तेव्हा आम्ही सगळेजण आहोत, अर्जुन आहे सायलीची काळजी घ्यायला, तुम्ही नका काळजी करू. तेव्हा इथे कल्पना म्हणते, ते ऐकल्यानंतर लगेचच कुसुमताई म्हणते, अगदी बरोबर बोलताय तुम्ही, तुम्ही सगळेजण आहेत सायलीची काळजी घ्यायला. सायली शुद्धीवरती आली नव्हती तेव्हा मी तिच्यासाठी खूप नवस बोलले होते, ते आता मला फेडायचे आहेत, मी सुद्धा आता निघते, सायली बाळा तू तुझी काळजी घे, असं म्हणून सगळ्यांना इथे बाय करून आता कुसुम जायला निघते. त्यानंतर इथे सायली आता रूममध्ये येते आणि अर्जुनची रूम आवरून ठेवत असते. तेव्हा इथे फाईल आता चुकून खाली पडते. अर्जुन म्हणतोय, काय करताय तुम्ही? सायली म्हणते, माफ करा, मला हे सगळं आवरून ठेवायचं आहे, मी नव्हते काही दिवस तर तुम्ही किती पसारा करून ठेवलाय.
तेव्हा अर्जुन म्हणत असतो, अजिबात नाही आहे, आता तुम्ही काही आवरायचं नाही आहे, तुम्ही फक्त आराम करायचा, फक्त आराम. तेव्हा सायली म्हणते, सर आता मी बरी आहे, मला ही तरी कामं करू द्या ना हलकी फुलकी. तेव्हा अर्जुन म्हणतो, अजिबात नाही, हे बघा तुम्ही जर माझं ऐकलं नाहीत ना तर मी हॉस्पिटलमधल्या सर्व डॉक्टरांना इथे बोलवेन, मग तुम्हाला त्यांचंच ऐकावं लागेल. तेव्हा सायली म्हणते, नाही नको, त्यापेक्षा मी आरामच करते. तेव्हा इथे अर्जुन आता आराम करायला सांगत असतो, तरीसुद्धा सायली काही ना काहीतरी काम करत असते. अर्जुन म्हणतो, हे बघा तुम्ही जर असंच करत राहिलात ना तर मला काहीतरी स्ट्रिक्ट ॲक्शन घ्यावी लागेल, तुम्ही आता काहीच करायचं नाही आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो, नाही तर मी सुद्धा तुमच्यासारखा गाल फुगवून बसेन. तेव्हा इथे सायली म्हणते, बरं ठीक आहे, मी काहीच करणार नाही आहे आणि विचारणारसुद्धा नाही की मी काय करू आणि काय नको म्हणजे. तेव्हा अर्जुन म्हणतो, तुमच्यासाठी पाणीसुद्धा आणून ठेवलं आहे. तेव्हा सायली म्हणते, काय म्हणजे आता मी पाणी आणायलासुद्धा खाली जायचं नाही आहे? बरं ठीक आहे, तुम्ही सांगितलं आहे ना आराम करायला, मग मी आरामच करते, तुम्हाला प्रश्नसुद्धा विचारणार नाही. तेव्हा अर्जुन म्हणतो, बरं ठीक आहे, माझा महत्त्वाचा कॉल आहे, मी लगेचच येतो. त्यानंतर इथे सायली म्हणत असते की अर्जुन सर खरा नवरा बायकोची काळजी घेईल इतकी काळजी घेतायत माझी, पण त्यांना घरातल्या सर्वांचीच काळजी आहे म्हणून ती माझीसुद्धा तसेच काळजी घेतात. या प्रियामुळे घरातल्या लोकांना खूप जास्त त्रास झाला आहे माझ्या माणसांना, हिला धडा शिकवल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही. तिला तिच्या चुकीची जाणीव ही झालीच पाहिजे, कुणालाही न सांगतासुद्धा मी तिला चांगलाच धडा शिकवू शकते. तर इथे प्रिया नागराजला म्हणत असते की नागराज काका तुम्ही तर गप्पच बसा, त्या अर्ध्या मेंदूच्या प्रतिमाला तुम्ही मारू शकला नाहीत आणि ती सायलीसुद्धा आता घरी. असं म्हणाल्यानंतर ती मागे वळून बघते तर तिथे अर्जुन येऊन उभा असतो. तेव्हा अर्जुनला बघितल्यानंतर ती लगेचच टॉपिक चेंज करते आणि म्हणते, अहो काय बोलताय तुम्ही काकू, आता आपली सायली एकदम बरी आहे, खरंच बरी आहे ती, तुम्हाला वेळ भेटला ना तर तिला बघायला नक्की या. तेव्हा अर्जुन आता तिच्या बाजूने निघून किचनमध्ये जातो आणि फ्रीजमधून आता तो पाण्याची बॉटल घेऊन निघून जात असतो. तेव्हा इथे प्रिया म्हणत असते, अर्जुन अरे सगळेजणच काळजीने फोन करतायत, आश्रमातून काकूंचा फोन आला होता, सायलीच्या तब्येतीची काळजी करत होत्या. आणि अर्जुन तुला कळलं का रे, सायलीने सांगितलं ती कशी पडली ते? तेव्हा अर्जुन म्हणतो, नाही आमच्यामध्ये असं काही बोलणं झालेलं नाही आहे. तेव्हा इथे प्रिया म्हणते, अर्जुन एक मिनिट थांब रे, म्हणजे तू का एवढी सायलीची काळजी घेतोयस, म्हणजे जणू काही तिचा त्रास बघून तुलाच खूप जास्त त्रास झाला आणि कल्पना मॅम म्हणत होती तसं तू अख्खं हॉस्पिटल तिच्या काळजीने डोक्यावरती घेतलं होतंस, म्हणजे नक्की काय समजायचं आहे मी, तुझं खरोखर सायलीवरती प्रेम आहे का? आणि अशा अवस्थेत बघून तुलासुद्धा त्रास झाला वाटतं. तेव्हा इथे अर्जुन आता गप्पच बसतो. तर पुढील भागामध्ये आपण बघूया, इथे सायली प्रियाला म्हणत असते की सायली तू एक नंबरची क्रूर आहेस ते मला माहितीच आहे गं, पण तुझी आता मजल एखाद्या माणसाचा जीव घेण्या इतपत गेलेली आहे, त्याच्यामुळे आता तुलासुद्धा आहे ना चांगलाच धडा शिकवायला पाहिजे. तुला प्रेमाची भाषा कळत नाही ना, मग आता तुला जी भाषा कळते ना त्या भाषेत आता मी तुला उत्तर देणार आहे. तेव्हा इथे प्रियाचा सुद्धा आता तोल जाणारच असतो, पण तेवढ्यातच इथे सायली प्रियाचा हात पकडते आणि तिला सावरून घेते.